नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहारच्या राजकारणाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. बिहारमध्ये संयुक्त जनता दल व भारतीय जनता पार्टीचं संयुक्त सरकार असून भारतीय जनता पार्टीने कडवट हिंदुत्वाची भूमिका घेतल्याने बिहार जेडीयूमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. योगी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी "मारेंगे या कटेंगे" ही वाक्यरचना करून हिंदूंनी संघटित राहिलं पाहिजे असे वक्तव्य उत्तर प्रदेशमध्ये करून उत्तर प्रदेशचं राजकारण हे कट्टर हिंदुत्वाकडे जाणार, झुकणार असं दिसतं आहे. आणि त्यामुळं ज्या जनता दल युनायटेडच्या टेकूवर जे केंद्र सरकार उभं आहे, त्या जनता दल युनायटेडच्या खासदारांमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. आणि जेडीयूचे सरकार, नितीश कुमार हे बिहारमध्ये मुख्यमंत्री आहेत आणि 17 ते 18% मुस्लिम वोटर्स आहेत आणि त्यामुळं जेडीयूचा मुस्लिम मतदार जर कमी झाला तर जेडीयूचं अस्तित्व संकटात येऊ शकतं आहे. म्हणून जेडीयूतील आमदार तसेच खासदार हे अस्वस्थ आहेत आणि जेडीयूमध्ये फूट देखील पडण्याची शक्यता आहे. यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कट्टर हिंदुत्वाच्या भूमिकेमध्ये बिहार सरकार गडगडणार का किंवा नितीश कुमार पाला बदलून परत आरजेडी, लालू प्रसाद यादव यांकडे येणार का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. नितीश कुमारच्या मागण्या होत्या की विधानसभा भंग करून लगेच निवडणुका घ्यायच्या, पण अजूनपर्यंत भारतीय जनता पार्टीने तसा काही निर्णय घेतला नाही. तसेच बिहारला विशेष पॅकेज देण्याच्या घोषणा देखील करण्यात आली नाही. त्यामुळं नितीश कुमार हे यांनी चुप्पी साधलेली आहे, गप्प आहे आणि बिहारच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कडक हिंदुत्वाच्या नाऱ्यामुळे सरकार गडगडतं का अशी परिस्थिती आहे. बघूया आता काय होतं. नितीश कुमार पाळा बदलतात का किंवा नितीश कुमारच्या पक्षामध्ये फूट पडते, हे थोड्याच दिवसात समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.